साईबाबांच्या दानपेटीत तब्बल 16 कोटी 61 लाखांचे दान. शिर्डी श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीने नाताळ सुट्टी, सरत्या वर्षाला निरोप, नवीन वर्षाचे स्वागतानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या शिर्डी महोत्सवाच्या दिनांक 25 डिसेंबर 2024 ते दिनांक 2 जानेवारी 2025 या कालावधीत सुमारे 8 लाखाहून अधिक साई भक्तांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. तर या कालावधीत सुमारे 16 कोटी 61 लाख रुपये देणगी प्राप्त झाली असल्याची माहिती संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली. श्री गाडीलकर म्हणाले, नाताळ सुट्टी, चालू वर्षाला निरोप व नवीन वर्षाच्या स्वागतानिमित्त दिनांक 25 डिसेंबर 2024 ते दिनांक 2 जानेवारी 2025 या काळात दानपेटीतून 6 कोटी 12 लाख 91 हजार 875 रुपये देणगी काउंटरद्वारे, 3 कोटी 22 लाख 27 हजार 508 रुपये PRO सशुल्क पासद्वारे, 1 कोटी 96 लाख 44 हजार 200 रुपये डेबिट क्रेडिट कार्ड ऑनलाईन देणगी, चेक, DD व मनी ऑर्डरद्वारे 4 कोटी 65 लाख 63 73 हजार 698 रुपये अशी एकूण 15 कोटी 97 लाख 37 हजार 281 रुपये देणगी रोख स्वरूपात प्राप्त झालेली आहे. तसेच सोने 809.220 ग्रॅम रुपये 54,49,686 व चांदी 14 किलो 298 ग्रॅम रुपये 9,93,895 देणगी प्राप्त झालेली आहे. अशा प्रकारे विविध माध्यमातून एकूण 16 कोटी 61 लाख 80 हजार 862 रुपये देणगी संस्थांना प्राप्त झाली आहे. तसेच या कालावधीत श्री साई प्रसादालयात 6 लाखाहून अधिक साई भक्तांनी मोफत प्रसाद भोजनाचा लाभ घेतला, तर सुमारे 1,35,000हून अधिक साई भक्तांनी अन्न पॉकेटांचा लाभ घेतला आहे. याबरोबरच 9,67,750 लाडू प्रसाद पॉकेटांची विक्री करण्यात आली असून याद्वारे 1 कोटी 89 लाख 55 हजार प्राप्त झाले. त्याचबरोबर 5,98,600 साई भक्तांनी मोफत बुंदी प्रसाद पाकिटांचा लाभ घेतला. श्री साईबाबा संस्थानच्या वतीने प्राप्त झालेल्या दानाचा विनियोग हा श्री साईबाबा हॉस्पिटल व श्री साईनाथ रुग्णालय, श्री साई प्रसादालय, मोफत भोजन, संस्थांच्या विविध शैक्षणिक संस्था, बाह्य रुग्णांना चॅरिटीकरिता, साई भक्तांच्या सुविधेकरता उभारण्यात येणारे विविध उपक्रम, विविध सामाजिक कामाकरिता करण्यात येत असल्याचेही श्री गाडीलकर यांनी सांगितले. S9TV प्रतिनिधी राहुल फुंदे, शिर्डी.
नाताळच्या सुट्टीपासून तर 9 वर्षाच्या सुरुवातीपर्यंत म्हणजे जवळपास 9 दिवसामध्ये 8 लाख भाविकांनी साईबाबांचं दर्शन घेतलं. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर मोठ्या प्रमाणावर साईभक्त जे बाबांच्या झोळीमध्ये दान टाकतात. या कालावधीमध्ये जवळपास 16 कोटी 61 लाखाचं दान जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने दक्षिणापेटीमध्ये 6 कोटी 12 लाख, देणगी काउंटरवर 3 कोटी 22 लाख आणि ऑनलाईन डोनेशनमध्ये जे आहे ते 4 कोटी 65 लाख दान प्राप्त झालेलं आहे. आरती पासच्या माध्यमातून 1 कोटी 96 लाखाची रिसिप्ट प्राप्त झालेली आहे. याच कालावधीमध्ये एक सोन्याचा हार 203 ग्रॅम वजनाचा, एक सोन्याचा मुकुट 200 ग्रॅम वजनाचा, असं एकूण 800 ग्रॅमचं सोनं प्राप्त झालेलं आहे आणि 14 किलोची चांदी प्राप्त झालेली आहे.